माझ्या हातात ताकद आहे, मी सगळं करू शकतो. आहा, काय ते तिचं सौंदर्य! तिच्या सौंदर्याचा एक कणही मी वाया जाऊ देणार नाही. त्या भिकारड्या भाग्याला सांगितलंय मी, पोरीला नाचव, दारात पैशांची राशी उभी करेन मी, राशी. आणि आता हाच एक मार्ग आहे. आता हेच सगळं करायचं. चाळ बांधायची आणि तिला या व्यवसायात आणायचं. तिच्या शरीराच्या किमतीला एक चांगला मुलामा चढवायचा आणि एकच खेळी, मग ती माझ्या ताब्यात. <laughs> पैसा आणि धनसंपत्ती प्राप्त करायचा हाच एक मार्ग आहे. या रंगरावला पटलं तर सगळं खेळी मिळत, आणि नाही पटलं तर सगळं चुलीत.